च्या भीतीने आमदार जे आहेत आपले राष्ट्रवादीतले आमदार जे आहेत ते भाजपच्या दावणीला बांधले गेलेले आहेत असं शरद पवारांनी
यांचं झालं. ते भाऊ
आता
म्हटलंय.
भावातल्याचे पोरं ते बाहेर उचवाला ते आले सकाळी पाहिजे तीन जण.
मी भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता होतो. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असताना मी राष्ट्रवादीमध्ये सत्ता आल्यानंतर गेली, मला कुठला दबाव होता? मग त्यावेळी मी राष्ट्रवादीत प्रवेश केला, त्यावेळेला असं काही ईडीचा दबाव माझ्यावर भारतीय जनता पार्टीचा पाहिजे होता का नव्हता? मी आज मंत्री झालेलो आहे. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा जर का मंत्री झाला, कसले ईडीचा दबाव? हे तोतांड आहे. अशा प्रकारचा कुठलाही दबाव नाही आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून जो अजितदादांनी निर्णय घेतलेला आहे त्याच्या पाठीशी आमदार खासदार नाही, उभ्या महाराष्ट्रातली जनता सुद्धा आहे.
नाही, या लोकांना जे आमदार तुम्ही केलेत त्यांना पुढे पुढच्या काळात सर्वसामान्य जनता नाकारेल असं म्हटलेलं आहे.
ते काय ठरवेल? आज तीन लाख लोकांमधनं निवडून येणारा असा एक एक कद्दावर नेता आज शिंदे साहेबांच्या पाठीमागे असेल, अजितदादांच्या पाठीमागे असेल, याचा अर्थ त्या तालुक्यामधली, त्या मतदारसंघातली ही जनता त्यांच्या पाठीशी राहणारच आहे आणि हा काळ ठरवेल.
हा बैठ जाऊ ना.
आता त्याच्या अगोदर कोणी समजा जर का बोललं तर त्याला काही अर्थ नाही.
दादा, मुनगंटीवार म्हटले आहेत की शरद पवारांचे सत्तांतर संस्कार असतील की राष्ट्रवादीचा गट फुटला.
काय?
मुनगंटीवार बोलले सुधीर मुनगंटीवार की शरद पवारांचे हे सत्तांतर संस्कार असतील की हे आमदार फुटलेले आहेत, असं थेट त्यांनी तुम्हाला सत्तांध म्हटलेलं आहे अजित पवारांच्या गटातल्या आमदारांना, सुधीर मुनगंटीवारांनी.
हम्म. नाही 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 मुनगंटीवार साहेबांनी काय म्हटलं त्याच्याविषयी मला काही कल्पना नाही आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच इकडे फुटलेली बिटलेली नाही, संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच आज अजितदादांच्या बरोबर आहे.